मी आयुष कोमकर बोलतोय. मी आता सध्या केवळ 19 वर्षांचा होतो ज्या वेळेस मी या जगातून गेलो. माझा जन्म पुण्यातल्या. इतर मुलांसारखंच माझं देखील बालपण गेलं होतं. अभ्यास, खेळ, कॉलेज यातच माझी वयाची 18-19 वर्ष निघून गेली. पण मला माहीत नव्हतं की गणेश विसर्जनाचा दिवस कदाचित माझ्यासाठी शेवटचा असेल. मला माहीत नाही कर्म केले कोणी आणि भोगले कोणी, असं का? या सगळ्यांचा शिकारी मी का झालो? माझे आजोबा बंडू आंदेकर आणि माझा नगरसेवक असलेला स्वर्गवासी मामा वनराज आंदेकर. माझे वडील गणेश कोमकर आणि आई संजीवनी कोमकर. दोन वेगवेगळ्या गटांमध्ये असल्यामुळे माझे वडील आणि मामा यांच्यामध्ये वाद होते. हप्ता वसूल करण्यावरून आणि गटाचा दबदबा टिकून राहावा यासाठी दोघांमध्ये सतत वाद व्हायचे. पण या वादाचा शेवट माझ्यावर येईल हे मला वाटलंच नव्हतं किंवा या वादाला मलाच टार्गेट केलं जाईल असं देखील माझ्या मनाला वाटलं नव्हतं. मागच्या वर्षी 1 सप्टेंबर 2024ला माझा मामा वनराज आंदेकर यांचा गोळ्या घालून खून करण्यात आला होता. त्यांच्या खुनाचे एकूण 21 आरोपी होते आणि त्यांच्यावर एकाच वेळी अनेकांनी गोळ्या तसेच धारदार शस्त्रांनी प्रहार केले होते. एकूण सुमारे 5 गोळ्या वनराज आंदेकर म्हणजेच माझ्या मामांना मारण्यात आल्या होत्या. तसेच धारदार शस्त्राने देखील त्यांच्यावर वार करण्यात आले होते. आणि माझ्या हत्येच्या आणि माझ्या मामांच्या हत्येमध्ये बरोबर 1 वर्षाचा अंतर पडला. माझ्या मामाच्या हत्येनंतर पोलिसांनी आणि पुणे क्राईम ब्रांचने तपास करून तसेच लोकेशन ट्रेकिंग करून 21 जणांवर आरोप ठेवले होते, म्हणजेच 21 जणांना आरोपी साबित केले होते. यामध्ये हल्लेखोर तसेच त्यांच्यावर पाळत ठेवणारे, मदत करणारे असे सगळेच होते. माझे वडील गणेश कोमकर हे प्रमुख आरोपी नसून फक्त सह आरोपींमध्ये जोडले गेले होते. हप्त्याच्या वादातून गटाशी जोडले असल्यामुळे माझे वडील त्या हत्येशी जोडले गेले होते. तेव्हापासूनच माझ्या हत्येचा प्लॅन रचला जात होता, कट रचला जात होता. गेल्या 1 वर्षापासून म्हणजे माझी हत्या पूर्वनियोजित बदला म्हणून करण्यात आली आहे आणि बरोबर माझ्या मामाच्या हत्येनंतर एका वर्षांनी ती प्रत्यक्षात अंमलात आणण्यात आली. आंदेकर टोळीने वर्षभरात माझ्या हत्येचा कट रचला. त्यांनी मला मारण्यासाठी प्रयत्न बरेच केले. एकदा त्यांचा डाव देखील फसला, तरी त्यांनी हार मानली नाही. दुसरा कट 5 सप्टेंबर 2025 रोजी त्यांचा यशस्वी झाला, ज्यामध्ये मला गोळ्या मारण्यात आल्या. पैशांपुढे आणि राजकारणापुढे नाती देखील किती फिकट पडतात हे माझ्या घटनेवरून तुमच्या सगळ्यांच्याच लक्षात आलं असेल. माझ्या हत्येचा प्लॅन करण्याचा मेन सूत्रधार होता बंडू आंदेकर, म्हणजेच नात्याने माझा सख्खा आजोबा.
माझ्या हत्येमध्ये एकूण 13 जणांवर FIR दाखल करण्यात आली आहे. यामध्ये बंडू आंदेकर, कृष्णा आंदेकर आणि वाडेकर कुटुंबीय यांचा समावेश आहे. परंतु आतापर्यंत फक्त दोनच आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे, ज्यामध्ये गोळीबार करणारे अमन पठाण आणि यश पाटील हे आहेत. माझ्यावर भवानी पेठ पुणे येथे लक्ष्मी कॉम्प्लेक्स या अपार्टमेंटच्या बेसमेंट पार्किंग एरियात मी जेव्हा माझी दुचाकी पार्क करत होतो त्यावेळेस माझ्यावर गोळीबार करण्यात आला, ज्यामध्ये 9 ते 11 गोळ्या माझ्यावर धाडधाड झाडण्यात आल्या. त्या दिवशी पुण्यातील भवानी पेठ भागामध्ये गणेश विसर्जनाची धामधूम सुरू होती. रस्त्यावर डीजे, ढोल, ताशे, आरत्या, गाण्यांचा आवाज चालू होता. त्यामुळे परिसरात प्रचंड गर्दी आणि आवाज होता. याचवेळी मी माझ्या लक्ष्मी कॉम्प्लेक्स इमारतीच्या बेसमेंटमध्ये दुचाकी पार्क करण्यासाठी गेलो होतो आणि डीजेच्या आवाजातच काही जण आधीच त्या ठिकाणी दबा धरून बसले होते. मी खाली गाडी पार्किंग करण्यासाठी पार्किंग एरियात उतरताच माझ्यावर अगदी जवळून गोळीबार करण्यात आला. गर्दीमध्ये आधी लोकांना वाटलं की फटाके वाजवण्याचा आवाज आहे, पण लगेच लोकांच्या लक्षात आलं की हा केवळ फटाक्यांचा आवाज नसून गोळ्या झाडल्याचा आवाज आहे. माझ्यावर त्यांनी काहीही विचार न करता जे मी केलं देखील नाही त्याची शिक्षा मला दिली आणि 9 ते 11 गोळ्या झाडल्या आणि मी जागीच कोसळलो. हल्लेखोर याच गर्दीचा फायदा घेत तिथून लगेच पसार झाले. म्हणजे माझ्या हत्येसाठी त्यांनी गणेश उत्सवाच्या डीजे आणि ढोल ताशांचा आवाजाचा वापर केला आणि माझा खून म्हणजेच हत्या घडवून आणली, जेणेकरून गोळीबाराचा आवाज लगेच कोणालाच कळून येणार नाही आणि गोंधळ देखील होऊन आरोपींना पळून जाण्यासाठी वेळ मिळावा. म्हणजे या सगळ्या गोष्टींमध्ये मला धारेवर धरण्यात आलं. केवळ 19 वर्षाचं माझं वय, शिकायचं वय आणि याच कमी वयात मी या जगाचा निरोप घेतला. कर्म केले कोणी आणि भरावे लागले कोणाला. जो गुन्हा मी केला नाही त्याची शिक्षा मी भोगली. खूप दुर्दैवी घटना आहे ही माझ्या आयुष्यातली. खूप कमी वयात मी माझ्याच माणसांमुळे माझ्याच काही माणसांना सोडून गेलो. आजही लोक नात्यांपेक्षा, माणुसकीपेक्षा पैशांना आणि राजकीय सत्तेला जास्त महत्त्व देतात. ही तर एक मोठी शोकांतिका आहे. म्हणजे मुलाचा हत्येचा बदला घेण्यासाठी माझ्याच आजोबांनी सख्ख्या मुलीच्या मुलाचा म्हणजेच नातवाचा खून केला, हत्या घडवून आणली. माझे आजोबा बंडू आंदेकर हे पुण्यातील गुन्हेगार व गँग लीडर म्हणून ओळखले जातात. त्यांच्यावर खून, खुनाचा प्रयत्न, खंडणी, मारामारी, धमकी असे अनेक गुन्हे नोंदवले आहेत. ते स्वतः राजकारणात थेट सक्रिय नाहीत, परंतु त्यांना अनेक राजकीय नेत्यांकडून पाठबळ मिळतं. आंदेकर गटाने पुण्यात बराच काळ दहशत निर्माण केली आहे आणि याच गटामुळे माझ्या परिवारामध्ये आणि आंदेकर परिवारांमध्ये वाद पेटला.
माझे आजोबा यांच्यावर गंभीर गुन्ह्यांमध्ये अनेक वेळा कारवाई देखील झाली, पण काही वेळा पुराव्याच्या अभावी ते निर्दोष देखील सुटले. माझे आजोबा हे तिथल्या गुन्हेगारी टोळीचे प्रमुख आहेत. त्यांच्या मुलाचा खुनाचा बदला घेण्यासाठी त्यांनी मला बळीचा बकरा बनवला. माझे वडील आजही जेलमध्ये होते. मी जाण्याच्या क्षणी देखील ते माझ्याजवळ नव्हते, म्हणजे मी वडिलांना भेटू शकलो नाही. माझ्या बापाची आणि माझी शेवटची भेट देखील जिवंतपणी झाली नाही. आता माझे वडील केवळ माझ्या अंतिम संस्कारासाठीच जेलमधून बाहेर येतील. माझा मृतदेह ते येतील तोपर्यंत अजूनही ससून रुग्णालयात आहे. किती अभागी आहे मी. गोड नात्यांचा शेवट असा राजकारणामुळे आणि राजकीय सत्तेमुळे, पैशांमुळे होईल असं स्वप्नातही वाटलं नव्हतं. आता आज माझा बाप मला शेवटचं छातीला लावून ढसाढसा रडला. परंतु दुर्दैवानं मी माझ्या बापाच्या डोळ्यातले अश्रू पुसायला आणि मायेनं पाठीवर हात फिरवताना पाहायला राहिलो नाही. जन्म देऊन मला लहानाचं मोठं करणारा माझ्या बापाच्या डोळ्यात देखत मी त्याचा तरुण मुलगा गेलो, जो त्याच्या काठीचा आधार व्हायला हवा होतो, पण माझ्या बापालाच माझ्या खांद्याचा आधार व्हावा लागला. माझी सर्व डोळ्यात ठेवलेली स्वप्न तिथंच गळून पडली. माझ्या आईची परिस्थिती तर मी तुम्हाला सांगू शकत नाही कशी झाली असेल. माझ्या आईवडिलांना मी गेल्याचं दुःख म्हणजे मनाला असह्य होणाऱ्या अनेक वेदना आहेत. आयुष कोमकर हा केवळ माध्यमातून आल्यानुसार फक्त वयाचा 19 वर्षाचा तरुण होता आणि याच गुंडगिरीमुळे तो एक मोहरा ठरला. आजही समाजात प्रतिष्ठा, नाव, दबदबा, पैसा घेण्याची सूड भावना यापुढे नाती फिकट पडत चालली आहेत. याचं हे एक ज्वलंत उदाहरण आहे. आयुष कोमकरवर त्याचे वडील जेलमधून अंत्यसंस्कारासाठी बाहेर आल्यावरच त्याच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. तोपर्यंत त्याचा मृतदेह ससून रुग्णालयातच ठेवण्यात आला होता. 2 दिवस ससून रुग्णालयात राहिल्यानंतर तिसऱ्या दिवशी त्याच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले.